आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पोलीस मित्र असोसिएशन व वेध फौंडेशनच्या वतीने लोकशाहीर अण्णा भाऊ साठे जयंती साजरी. समाजातील तळागाळातील लोकांच्या वेदना, संघर्ष आणि आशा या आपल्या शब्दात उतरवणाऱ्या थोर साहित्यिक, लोककवी आणि क्रांतिकारक लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पोलीस मित्र असोसिएशन व वेध फाउंडेशन यांच्या वतीने इचलकरंजी येथील आवळे गल्ली येथे अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. अण्णाभाऊ साठे हे केवळ तमाशा, पोवाडे, लोककथा यांच्यात रमणारे साहित्यिक नव्हते, तर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे लढवय्ये होते. मराठी माणसाच्या अस्मितेसाठी, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रासाठी त्यांनी रस्त्यावर उतरून संघर्ष केला. त्यांच्या पोवाड्यामधून जनतेच्या मनात राज्याभिमान जागा केला. त्यांची लेखणी आणि वाणी दोन्हीही महाराष्ट्राच्या निर्मितीला दिशा देणारी ठरली. त्यांच्या फकीरा या क्रांतिकारी कादंबरीने सामाजिक क्रांतीचा झंझावात उभा केला आणि आजही ही कादंबरी वंचितांच्या स्वाभिमानाची आठवण करून देते. आजच्या काळात लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांचे विचार, त्यांची भाषा आणि त्यांचा लढाऊ बाणा अनेकांना नवसंघर्षासाठी प्रेरणा देतो. यावेळी लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी पोलीस मित्र असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, असोसिएशन महिला राज्य जिल्हा उपाध्यक्ष सुषमा चव्हाण, इचलकरंजी महिला शहर अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता रुग्गे, सहसचिव मनीषा आवळे, सदस्य हर्षदा आवळे, स्वाती केंगार, आप्पासाहेब आवळे, प्रेरणा आवळे, क्रांती हलगे, रोहिणी हलगे व अक्षदा दावणे आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.